त्याच्यापेक्षा माझ्या महिलांनी त्या समोरच्याला मारलं तर ते अधिक चांगलं राहील. म्हणजे जरी ते कायदेशीर नसलं तरी स्वतःच्या सुरक्षेसाठी, सक्षमतेसाठी, स्वतःवर होणाऱ्या अन्यायासाठी त्यांच्या मताशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहमत नाही. त्याच्यामुळे आयोगाचे अधिकारी किंवा अध्यक्ष यांनी जर काही चुकीचं काही ज्या गोष्टी केलेल्या असतील, बेकायदेशीर पद्धतीने केल्या असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते.
मंडळी नमस्कार, Coverage.comच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. फलटण येथे आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची राष्ट्रवादीच्या नेत्या रुपालीताई ठोंबरे यांनी भेट घेतलेली आहे. ताई आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही त्यांची भेट घेतली, कुटुंबियांसोबत तुमचं बोलणं देखील झालं, काय काय बोलणं झालं?
डॉक्टर संपदा यांची फलटणमध्ये जी आत्महत्या झाली त्याच्यामध्ये कुटुंबियाची भेट आज मी माननीय अजितदादा यांच्या सूचनेवरूनच घेतलेली आहे. अजितदादा हे अमरावती आणि या दौऱ्यावर आहेत. ते या बीडचे पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळे निश्चितच त्यांची भेट इथं होईल. परंतु त्याच्या आधी कुटुंबावर जो काही दुःखाचा डोंगर आलेला आहे तर तिथे कुठेतरी आधाराची, कारण का एवढं पोटचं लेकरू शिकवायचं, डॉक्टर करायचं आणि त्याची अशी पद्धतीने आत्महत्या होणं हे कुठल्याही कुटुंबाच्या म्हणजे ते दुःख शब्दात व्यक्त नाही होऊ शकत. तर त्याच्यावरच ती फुंकर मारण्यासाठी, तो आधार देण्यासाठी आम्ही लक्षात घ्या, डॉक्टर संपदा परत आणू शकत नाही, परंतु तिच्या गुन्हेगारांना शिक्षा होण्यासाठी, तपास योग्य दिशेने चालण्यासाठी निश्चित आम्ही कटिबद्ध आहोत. म्हणजे माननीय अजितदादा कटिबद्ध आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसुद्धा कटिबद्ध आहे.
ताई, दादांसोबत बोलणं देखील तुम्ही करून दिलेलं आहे. दादांनी नेमके काय काय त्यांना शब्द दिलेला आहे आणि SITची देखील मागणी केली जाते.
दादांचा त्यांच्याशी संवाद होताना त्यांनी तो तपास कसा चालला आहे, कशा त्रुटी राहिल्या, म्हणजे त्यांचा जो डॉक्टर भाऊ आहे त्यांनीसुद्धा दादांशी बातचीत केली की कशा पद्धतीने जो रिपोर्ट होता त्याच्या वेळा कशा चुकवल्या, त्या कशा चुकीच्या आहेत, आणि तो स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्याला त्यातली ती माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी माननीय अजितदादांना सांगितलेल्या आहेत. अजितदादांनी सांगितलं की आत्ता मला मुख्यमंत्रीसुद्धा भेटणार आहेत, त्यांच्याही मी ह्या गोष्टी कानावर घालतो. निश्चित संपदाच्या गुन्हेगारांना सोडणार नाही. ज्या ज्या पोलिसांवर तिने म्हणजे आत्महत्या करण्याच्या आधी जे संशय निर्माण केला होता की अर्जात नावं आहेत, त्या सगळ्यांना या तपासापासून बाजूला ठेवून उच्चस्तरीय समितीमार्फत तिची चौकशी व्हावी असं तिच्या घरच्यांचं मत आहे. आणि दादांनी तीही गोष्ट जो तपास आहे पारदर्शक आणि करा म्हणजे होईल असं त्यांना हमी दिलेली आहे.
ताई, एकीकडे कुटुंब सध्या दुःखाच्या डोंगरात आहे आणि दुसरीकडे महिला आयोगाच्या ज्या रूपाली चाकणकर आहेत त्यांनी त्यांचे जे वक्तव्य आहेत त्यावरून इथे मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. त्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
त्या वक्तव्याचं सुद्धा माननीय अजितदादांनी सांगितले की त्याच्याशी सहमत नाही. याआधीच मी सांगितलं की आयोगाचं जे काही कामकाज आहे, आयोग हे स्वायत्त आहे आणि त्यांच्या मताशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहमत नाही. त्याच्यामुळे आयोगाचे अधिकारी किंवा अध्यक्ष यांनी जर काही चुकीचं काही ज्या गोष्टी केलेल्या असतील, बेकायदेशीर पद्धतीने केल्या असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते.
ताई, बीडमध्ये आहात तुम्ही. संपदा मुंडे यांना आत्महत्येच्या अगोदर हिनवलं गेलं, तू बीडचे आहेस, तुमच्या बीडचे नेते असे आहेत आणि बीडमध्ये तुम्ही आहात, बीडची या बाबतीत अशी एवढी मानसिकता का तयार झाली लोकांमध्ये?
बीडमध्ये आत्ता या आधीपासून जे काही गुन्हेगारी घडली म्हणा किंवा जे काही प्रकरण घडलेले त्याचा थेट काही लोकप्रतिनिधी असतील, काही कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी ते जाती जातीमधनं वाद निर्माण केलेले आहेत. कुठलाही गुन्हेगार हा कुठल्याही जातीचा नसतो, विकृतीला जात नसते. त्याच्यामुळे बीडच्या प्रकरणांवरनं थेट हिनवणं म्हणजे ही खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. माझं महाराष्ट्रातील सर्व लोकांना सांगणं आहे की कुठेही काही प्रकरण घडलं म्हणून त्या एका जातीतच घडलं, तो एका जातीचाच होता, असं कुठेही तुम्ही होऊन म्हणू नये आणि कुणाला म्हणून सुद्धा देऊ नये. तर आपण शिवशाहू फुले आंबेडकर या विचाराचे म्हणा किंवा सर्व धर्म समभाव, सर्व जाती समभाव या पद्धतीने राहू शकतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या कायद्याला म्हणजे या जातीला ही शिक्षा, त्या जातीला शिक्षा नाही, गोर गरीब श्रीमंत कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, संविधानातनं त्याला एकच शिक्षा देण्यात आलेली आहे. तर त्याच्या अंमलबजावणी तुम्ही आम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. कारण का हे जे काही हिनवायचे प्रकार झालेत म्हणजे जर एखादे पोलीसच हिनवतायत तर ही वाईट म्हणजे अवस्था म्हणावी लागेल. तुम्ही कधी प्रगल्भ होणार, कधी तुम्ही या गोष्टी नाकारणार? एखाद्याने जर जातीवरनं हिनवलं तर तुम्ही त्याला सांगितलं पाहिजे, जातीवरनं तुला बोलायचा अधिकार नाही आहे, बोलू नकोस. तर ह्या गोष्टी आपल्याला रोखता येतील.
ताई, या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून जर बघायला गेलं तर ज्या महिला डॉक्टरांनी आत्महत्या केली त्यांना रिपोर्टमध्ये बदल करण्यासाठी माजी खासदाराचा कुठेतरी फोन केल्याचं देखील माहिती समोर येते. खरंच संपदा मुंडेंच्या प्रकरणात निपक्षपाती तपास होईल का?
100% निष्पक्ष तपास होणार, लक्षात घ्या. आणि ज्या काही कोणी सांगतायत की बाबा याचा फोन गेला, त्याचा फोन गेला, अशा प्रत्येक प्रकरणामध्ये ज्या काही अशा गोष्टी समोर येतात तर त्यांचे जाबजबाब घेतला जातो, तपास केला जातो आणि मग खरा फोन गेलाय का नाही याच्यावर भाष्य करणं योग्य राहतं. म्हणजे कोणी सांगितलं फोन नाही गेला म्हणून नाही म्हणता येत नाही, कोणी सांगितलं फोन गेला म्हणून म्हणता येत नाही. त्याचे CDR आणि आता तर हायटेक सगळे तपास आहे, त्याच्यामुळे कुठली गोष्ट लपून राहणारच नाही आहे. समजा काही तपास अधिकाऱ्यांनी जरी लपून ठेवली तरीही ते आपल्यासमोर येणार आहे आणि त्या तपास अधिकाऱ्यांवर सुद्धा कर्तव्यात कसूर केली म्हणून आपल्याला घरी पाठवता येतं. एवढा आपलं संविधान कायदा मजबूत आणि सशक्त आहे, एवढं लक्षात घ्या. हे बघा, लाडकी बहीण सुरक्षित आत्ता ह्या प्रकरणावरनं आपल्याला वाटत नाही, पण मी सांगेल की सरकारने लाडकी बहीण सुरक्षित करण्यापेक्षा मी तुमच्या माध्यमातून सांगेल माझ्या माता भगिनींना, आपणच आपलं सुरक्षित होऊ ना, आपणच आपलं कृष्ण होऊ ना. कोणतरी येणार आपल्यावर अन्याय करणार आणि मग आपण डिप्रेसमध्ये जाणार, आपण आत्महत्या करणार, कशासाठी? त्याच्यापेक्षा माझ्या महिलांनी त्या समोरच्याला मारलं तर ते अधिक चांगलं राहील. म्हणजे जरी ते कायदेशीर नसलं तरी स्वतःच्या सुरक्षेसाठी, सक्षमतेसाठी, स्वतःवर होणाऱ्या अन्यायासाठी समोरच्याला देऊ ना आपण ठेवून, डायरेक्ट ठेवून द्यायचं, काही विषय नाही. म्हणजे त्याला आपण संपण्यापेक्षा समोरच्याला संपू ना. का आपण म्हणजे गेला होतो काय की श्रीकृष्ण सारखे येणार आणि द्रौपदीला वाचवलं तसं आता आपल्यालाच आपलं श्रीकृष्ण बनायचं आहे आणि महिलांनी तेवढं बनावं लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून सुरक्षा, सक्षमता, सक्षमीकरण त्या गोष्टी चालल्याच आहेत, परंतु समाजातल्या काही ज्या विकृती आहेत की तिथं त्या सरकार नसलेलाचा किंवा तिथली यंत्रणा कमकुवत असल्याचा फायदा घेऊन या स्त्रियांना त्रास देतं, तिथं स्त्रियांनी स्वतःहून सक्षम होणं गरजेचं आहे.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला त्या रुपालीताई ठोंबरे, राष्ट्रवादी Ajit pawar गटाच्या ज्या प्रवक्त्या आहेत त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. या ठिकाणच्या जी SITची मागणी असेल त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः या ठिकाणी कॉलवरून संवाद साधत या कुटुंबियांना धीर दिलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये या प्रकरणामध्ये मी कोणालाही सोडणार नाही असा देखील शब्द अजितदादांनी दिलेला आहे. Coverage dot कॉममध्ये मी इथंच थांबतोय.